नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आहे मंगळवार आणि आपण जस्ट रूमवर पोहोचलेलो आहोत. आपण गावाकडे गेलतो, राईट. आणि येताना ॲक्च्युली व्लॉग काढणं झालं नाही, खूप जास्त झोप आलेली होती, त्यामुळे मस्त झोपलो होतो मी येताना बसमध्ये. आणि त्यानंतर आत्ता मी म्हणजे अर्धा तास झालं पोहोचलेलो, फ्रेश वगैरे झालं. आणि मग आपला जो नाईन टू फाईव्ह नंतरचा जो व्लॉग असतो, like vlog after nine to five, ठीक आहे, तर तो आता आपण सुरू केलेला आहे. ठीक आहे, गावाकडचा ब्लॉग तर तुम्ही बघितलेला असेल, दोन पार्टमध्ये आपण टाकलेला होता. खूप सुंदर असा ब्लॉग झालेला होता ॲक्च्युली, म्हणजे मळ्यात वगैरे आपण गेलतो. तर असं होतं सगळं. तर आत्ता जो ब्लॉग आहे, आता घरून तर मी टिफिन वगैरे घेऊन आलो आहे, पण सुयोग भाऊ वगैरे काय बनवतात जरा, त्यांनी आज पण I think बेसनच बनवले, पण बेसन आणि राईस बनवला आहे आणि चपाती वगैरे मी घेऊन आलेलो आहे. चपाती आणि हुलग्याची भाजी आली आहे सुक्की घेऊन, मस्त मम्मीने बनवलेली आणि खूप सुंदर अशी भाजी होणार आहे ती, तुम्हाला मी दाखवतोच तसं. <laughs> ठीक आहे. आणि असं होतं, मला ॲक्च्युली ब्लॉग काढायचा होता येतानाच, ट्रॅव्हल करताना पण, पण एकतर गर्दी पण खूप होते, त्यात पाऊस चालू आहे, त्यामुळे तर ते काय जमलं नाही ब्लॉग काढायला. पण ठीक आहे, मी म्हटलं ठीक आहे. आणि कंटाळा पण आलेला, खूप झोप पण लागली होती, त्यामुळे झोपून गेलो. पण ठीक आहे, बघूयात आता आजच्या ब्लॉगमध्ये काय होतं आहे काय नाही ते. चलो तर मित्रांनो, आज आपण बघू शकतो, आपण परत एकदा पुन्हा एकदा अशा रीतीने आज म्हणजे दाखवण्यासारखेच नाही आहेत हे, अशा अवस्थेत आहेत, त्यामुळे मी त्यांना दाखवत नाही.
सगळे चड्डीवर आहे.
पण आपण तीन ते चार दिवसांच्या गॅप नंतर परत सगळेजण भेटत आहोत रूमवर, ठीक आहे. आणि असा आहे सगळा विषय. तर तुम्ही गावाकडे, तुम्ही बघितला नाही गावाकडचा ब्लॉग माझा?
हो.
गावाकडचा ब्लॉग बघितला का नाही?
हो पाहिला.
बघितला का? काय पाहिला नाही हा तुम्ही का असा
खोया खोया त्या इथं बी पाणी, तिथं बी पाणी.
नुसतं पाणी. Bye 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 bye. ए बघा, ए मी इथपर्यंत राहिलेलं आहे कारण मी नव्हतो रूमवर.
तू येईपर्यंत राहण्याचा प्रश्न नाही, तुझ्यासाठी स्पेशल ठेवला होता ते.
नाही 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 नाही, विषय कसा झालाय, मी जाताना दोन खाल्ले होते बरोबर, आणि मला माहित होतं हे शंभर, मला माहित होतं कुणाल भाऊ तर बाहेर गेलेले आहेत, ठीक आहे, वहिनींसोबत, आणि भाई काय जास्त गोड खात नाहीत. राहिला स्वागत, स्वागतने एकदा फ्रीजमध्ये गोष्ट ठेवली की स्वागत परत बघत नाही. <laughs> तेव्हा मला माहित होतं हे शंभर टक्के राहत असतं आल्यावर. आणि त्यात त्याच्यात सुयोग भाऊने काळजीने पण ठेवलंय असं म्हणता येत ते माझ्यासाठी, पण आहे का बघावं लागेल त्यामध्ये, त्यामध्ये आहे का नाही ती गोष्ट वेगळी आहे.
मला
ठीक आहे. अरे बापरे, तुटलेलं आहे आपलं, तुटलं तुटलं, थांबा थांबा.
अरे यार, अपमान केला माझ्या बायकोचा तू. परत परत कर, परत कर.
अहो असं कसं, अहो वहिनींनी एवढी कमेंट दिली चांगली. हा थांबा, भाई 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 खूप आहेत, खूप आहेत, खूप जास्त आहेत, खूप आहेत.
त्याचे ब्लॉग बनवला होता का? काय रे, त्याच्यावर ब्लॉग बनवला होता का तू?
अहो खूप आहेत, खूप आहेत. अ हम्म हम्म ना, अहो ब्लॉग मध्ये आले नाही आम्ही, thank you बिंकू म्हणलो त्यांना, तुम्ही दाखवलं नाही काय?
अच्छा, बघितलंच नाही.
अरे यार तुम्ही बिझी असाल ना सगळे, आता मला गेल्या बघतील निमान त्या. हम्म
त्या दिवसचा ब्लॉग घ्यायला पाहिजे होता तो वहिनी आला त्यावेळेस.
खूप जास्त एक नंबर आहे भाई हे.
त्यावेळेस घ्यायला पाहिजे.
तुमच्या इथे फेमस आहे का ही?
हम्म.
नाही पुणे नाही नाही असं फेमस नाही.
हम्म?
नागपूरचे सगळे स्वीट्स फेमसच असतात, टेस्टी असतात.
हो का?
नागपूर आहे भाई,
हम्म. नागपूर बोलते.
संभाजीनगर थोडी आहे.
हा उघड ना मामा आहे. होय छान आहे पण हो झाले का आपलं आवरलंय का?
हम्म.
अहो मी सकाळपासून जेवलो नाहीये माहिती का. म्हणलं रूमवर जाऊन मस्त असं हुलग्याची भाजी दिली मम्मीने, हुलग्याची भाजी आणि हे खाऊ म्हटलं, आणि तुम्ही आणखी आवडतच नाही काय राव असं असतं हम्म.
अरे नागेश भाऊ, तुझं जिऱ्याचं आहे बरोबर
जिरा
द्या पहा असेल तर, नाही तर मग नाही नाही इकडं घेतलं मी जिऱ्याचं पहिले.
तुम्ही तिकडे घेतला रे जिरा, असा विषय आहे. मग काय म्हणता आणखी बाकी? सॅटर्डे संडे काय केलं मग तुम्ही?
आम्ही मी तर भाई नरसिंह बनवला, चेहरा चेहरा बनवला, चेहरा चेहरा बनवला चेहरा.
हम्म? नरसिंह पूर्ण झाला? गाईज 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 कमी आहे. तुम्हाला ना नरसिंह दाखवतो, भाईने नरसिंह बनवला, एक नंबर नरसिंह बनवला म्हणजे जबरदस्त. एक मिनिट मित्रांनो, बघू शकता सुयोग भाईंची ही कला आहे. आता ते नरसिंहा मूव्ही पाहून आले मागच्या आठवड्यात आणि भाईंनी लगेच नरसिंह बनवायला घेतला. तुम्ही बघू शकता हुबेहूब नरसिंह बनवलाय. आणि ते काय करणार आहेत, हा जो बॉक्स आहे ना, हा हा जो बॉक्स आहे ना, ह्या बॉक्समधून असा बाहेर येणार तो. जसं की आपण त्या मूवीमध्ये बघतो किंवा आपण भक्त प्रल्हादाची जी कथा ऐकलेली आहे ना, त्यानुसार हा त्या बाहेर त्याच्यातून बाहेर येणार आहे, असे काहीतरी कन्सेप्ट ते करणार आहेत. पण हे डोळे वगैरे बघा ना, काय हुबेहूब बनवले, कसलं मस्त बनवले, एक नंबर बनवले, एक नंबर जबरदस्त. तर मित्रांनो आपण घरून येताना असं मस्त हुलग्याची सुकी भाजी आणलेली आहे. तुमची काय फक्त हुलगा आहे ना,
काय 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 हुलगा म्हणजे
हुलगा तुम्हाला हुलगा माहित नाही काय?
नाही माहिती बा.
हे तुम्ही काय महाराष्ट्रात राहतात का कुठं राहतात तो?
काय हुलगा म्हणजे?
अरे मोठ मटकी.
नाही मोठ नाही आहे,
मटकी वेगळी असते हो,
मोठ नाही, वेगळंच आहे काहीतरी. काय
मोड आलेले हुलगे. हुलगा माहित नाही हो तुम्हाला?
नाही
काय म्हणजे काय बोलता राव, महाराष्ट्रात राहता कुठं राहता तुम्ही?
नाही खरंच नाही. महाराष्ट्रातच राहतो दादा. हुलगा आमच्याकडे कधी पाहिलाच नाही मी कधी.
काय तरी उगं बोलायचं.
मसूर मसूर आहे का? अख्खा मसूर आहे का?
मसूर आहे रे, अख्खा मसूर आहे.
अख्खा मसूर आहे ना.
अहो अख्खा मसूर वेगळा असतो.
बरं ही मसूर मसूर नाही का हा?
आणखी लागलं कोणाला घ्या.
हा मसूर नाही आहे का सांग?
हा
हा मसूर नाही आहे का?
हा मसूर नाहीये, मसूर वेगळा असतो असं माझं म्हणणं आहे.
मग काय हुलगा?
मग तो मोड आला नसल्यावर त्याला मसूर म्हणतात का? नाही, मसूर वेगळाच असतो यार, सर्च करून बघा तुम्ही.
अरे मसूर वाटून राहिला मला हा.
अहो हुलगा आहे, हुलगा आणि मसूर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, हुलगा आणि मसूर सेम असतं का डिफरंट कसं असतं ते? आम्ही तसं आम्ही एकदा सर्च करून बघतो.
बरं कुणाल भाऊ, कुणाल भाऊ.
नाही, ह्याच्यावर बघा ना तुम्ही एकदा सर्च करून बघा. ओ कशाला दाखवतो त्यांना?
हा तर मग व्यवस्थित आहे ना ते.
अँगल.
नाही नाही मी हे असं फोटो टाकणार नाही. आपले व्हिडिओ मला इंस्टाला टाकायचे, तुम्हाला परत प्रॉब्लेम होईल.
अरे तर मग टाक ना, आम्हाला शरम नाही, तुला काय शरम आहे?
नको, तुम्हाला प्रॉब्लेम होईल परत व्हायरल झाल्यावर जास्त.
घे पकड मी तुझ्या व्हिडिओ. कुणाल भाऊ तिला
मित्रांनो आपण राईस टाकलेला होता, ठीक आहे.
काय पाहिजे तुम्हाला कुणाल भाऊ?
आणि भाईंनी इथे मस्त बेसन पण केलेलं होतं. याला व्ह्युअर्स म्हणते सारखे बेसनच करतात ते. ठीक आहे, इथे बघा हे मस्त असं तेल बेसनावर, आणि ही जी काय म्हणतात त्याला हुलग्याची भाजी आहे, ती हुलग्याची भाजी आणि चपाती आपण घरून आणलेली, आणि हुलग्याची भाजी आणि बेसन मस्त बनवले. आणि हे आहे हे आहे राईस, आणि इथे बघू शकता. आणि असं मस्तपैकी आणि असं मस्तपैकी असा प्लॅन झालेला आपला.
अरे कुणाल भाऊ सॉरी यार, माझ्या लक्षात नाही राहिले टाकायचं.
घरून येताना जे आपण हुलग्याची भाजी आणली होती ती आपण आता मस्त खातोय.
मीठ आणायला गेले ना तुम्ही,
एक नंबर भाजी आली, सुकी भाजी.
माझ्या लक्षात नाही राहिले मीठ टाकायचं बेसनात.
आणि मीठच नाही टाकलं <laughs> बाई, मीठ विसरले बेसनातलं, मी आणखी घेतलं नाही, पण राईस सोबत थोडंसं ट्राय करेल बेसन. बेसन आणि राईस एक नंबर, पांढरा राईस आणि बेसन, आणि त्यासोबत <clears throat> मस्तपैकी चपाती आणि हुलग्याची भाजी, एक नंबर कॉम्बिनेशन झालेलं आहे.
कुणाल भाऊ कॉल विसरला होता.
मसूर वेगळा असतो हो, तुम्हाला असं काय म्हणताय? हम्म तुम्हाला दाखवतो मग.
बिलकुलच विसरलो मी मीठ टाकायचं. आता कोण आला?
कोण आहे? डबा असतो,
अरे डबा असेल त्याचा जातो.
डबा असतो ना.
दादा मीठ घे, कारण तुला गरज पडेल मिठाची.
हम्म हा भाईंचं इकडं बरं माहित आहे, ह्याच्याबद्दल सांगा ना आम्हाला जरा, तुम्ही जे बनवले ते ते कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला?
नरसिंहा काही नाही, जस्ट मी नरसिंहा मूवी पाहायला गेलो आणि बस मी म्हटलं आपण ते स्तंभातून निघणारा नरसिंहा आपण काढायला पाहिजे, म्हणून मग मी
हम्म हम्म
अच्छा,
स्तंभातून निघणारा नरसिंहा काढायचा प्रयत्न करू लागलो.
तेवीस चोवीस का ना?
मग त्या स्तंभ बनवला नाहीये तुम्ही?
ठीक है, भेजिए भेजिए. ठीक.
बाईंचा जरा कॉल आला, दोन मिनिटं.
हा स्तंभ बनवला, बाजूलाच ठेवलाय, बाजूलाच ठेवलाय.
स्तंभ कुठे बनवलाय?
तो कंप्लीट व्हायचा आहे.
तो स्तंभ आहे का? मग त्याच्यातून असं बाहेर येणार का नरसिंहा?
हा हा कंप्लीट बॉडी नाही नरसिंहाची.
जेव्हा ते कंप्लीट बोलणार ना, ते बनवणार ना, ते बनवल्यानंतर आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
ये कुणाल भाऊ यार,
सुयोग भाऊंनी जो नरसिंहा बनवलाय आणि ते त्या ह्याच्यातून जसं तो बाहेर येणार आहे ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच नाही का पुढच्या काही व्लॉग्समध्ये.
आता झालं बाबा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला भारी आहे का नाही?
तुझी हुलग्याची भाजी मस्त आहे. हा भाई
अरे हुलग्याची भाजी एक नंबर लागते, मम्मी तर एक नंबर बनवते माझ्या.
जस्ट ऑसम असतं, जस्ट ऑसम.
हा, असं वाटून राहिलं भातापेक्षा चपात्याच बोलवायला पाहिजे होत्या.
चपाती बनवायच्या.
बोलायला पाहिजे.
हम्म तुम्हाला म्हणलं होते आता चपात्या एक्स्ट्रा, पण राईस सोबत चांगलं लागली की हो.
अरे ह्या बेसनासोबत आणि ह्या भुंग्याच्या भाजीसोबत पोळी मस्त लागून जाईल. बरं मित्रांनो,
हम्म
काही फरक नाही पडत, आम्हाला बनेनीवर पाहिलाय लोकांना.
अरे पाहिलंय, पण मला ते इन्स्टाला पण टाकायचे.
अरे मग फरक काय पडते?
नाही नाही ते बरं दिसतंय ते. <laughs> त्यामुळे सांगतो ह्यांना की तुम्ही टी शर्ट घालून बसत जा.
नंग थोडी आम्ही, नंग थोडी आम्ही.
अरे भाई असं तसं समजू नको तू. उद्या वन मिलियन झालं त्याच्या असं उद्या मिलियन दिसलं काय करणार?
काय हरकत आहे?
नको, उगाच व्हायरल व्हायचं आपण. <laughs> मित्रांनो बघा, म्हणजे इथे बघा, ही ही जी बारकाईने केलेलं काम आहे ना, हे जे समजा इथलं इथलं जे आहे केसांचं काम, त्याच्यानंतर हे भुवयांचं काम बघा किती सुंदर असं काम केले भुवयांचं. त्यानंतर डोळे बघा, डोळे कसले भारी केले आहेत. त्यानंतर हे दात असतील छोटे छोटे, आणखी मिशा मिशा असतील त्या नरसिंहाच्या, आणि हे आयाळ असेल इथलं सगळं असं आलेलं ते सिंहाच्या टाईपमध्ये आलेलं हे हे जे असेल कसलं सुंदर केले, म्हणजे एक नंबर झालं, एक नंबर भाई, आपल्याला तर आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ना ते नक्की सांगा एकदा कमेंटमध्ये. चलो तर मित्रांनो आत्ता जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता निवांत बसायचं मस्त, जरा गप्पा बिप्पा मारतो सुयोग भाऊंसोबत आणि नंतर झोपून घेतो, नंतर झोपून घेतो मस्तपैकी.
काय गप्पा मारतो तू मोबाईल मध्ये घुसलेला आहे.
आणि बघूयात आता, आज तर कंटाळा आला फार, बसमध्ये पण बसमध्ये पण जरा झोपायला वगैरे वेळ नाही. झोपलो ॲक्च्युली बसमध्ये, पण तशी झोप झाली नाही. बघूयात आता मस्त झोपायचं आहे, उद्या परत ऑफिसला यायचं सकाळी उठून. पाऊस पण पडतोय ॲक्च्युली पुण्यामध्ये खूप, पण माहीत नाही आता मॅनेजर तर म्हटलं वर्क फ्रॉम होम देऊ, उद्या मॉर्निंगमध्ये सांगणार आहेत. वर्क फ्रॉम होम भेटलं तर घरी थांबायचं, नाहीतर परत सकाळी उठून ऑफिसला जावं लागणार आहे. तर बघूयात काय होतंय ते. पण हे होतं सगळं आजचा विषय, ठीक आहे. येताना तर ब्लॉग काढला नाही आपण, पण ठीक आहे, इथून पुढे जरा थोडंसं लक्षात ठेवेल मी की बाबा ट्रॅव्हल वगैरे करताना पण ब्लॉग निघेल असं. पण ठीक आहे, बघूयात जरा आता सुयोग भाऊंसोबत जरा थोडंसं गप्पा गोष्टी करतो, काय म्हणतायत काय नाही, जरा तीन चार दिवस काय नवं जुनं. सुयोग भाऊंनी ती <clears throat> नरसिंहाचं सगळं कंप्लीट केले दोन तीन दिवसात, आणि ते ॲक्च्युली आता ते ते एक असं हे पण बनवणार आहेत, बीम बनवणार, काय कॉलम बनवणार आहेत, आणि त्याच्यातून ते असं बाहेर येणार नरसिंहा, तर असे कन्सेप्ट आहे त्यांची. तर ते पण होऊन जाईल हळूहळू, पण ते झाल्यावर दाखवायचं ना आपण एकदा डेमो तुम्हाला दाखवू.
हा हा
म्हणजे ॲक्च्युली कसं आहे, सुयोग भाऊंना आवडतं असं काय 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 बनवायला. तुम्ही याच्या आधी काय काय बनवले?
त्याच्या गणपती बनवलाय मी.
गणपती बनवलाय का?
हम्म.
गणपतीचा मी तुम्हाला ते छोटासा त्यांच्याकडून ना व्हिडिओ घेऊन टाकेल की सुयोग भाऊंनी बनवलेला गणपती मागच्या वेळेस I think बनवलं होतं त्यांनी. आणि ह्यावेळी म्हणजे हे काय असं गणपती डेकोरेशन वगैरे काय नाहीये, त्यांनी ॲक्च्युली एक आवड म्हणून बनवले ते, खूप वेळा बनवतात आव आवडीने. ठीक आहे, तर असं आहे. पुढे काय बनवायचं आहे का प्लॅन?
डोक्यात आलं तर काही बनवू शकतो आपण.
काही बनवू शकतो ना?
नागेशही बनवू शकतो, दुसरा नागेशही बनवू शकतो.
माझंच बनवा ना एकदा मग. दुसरा नागेश बनवता का डायरेक्ट? आपलं मेनाचा पुतळा बनवा मग एक. हा, नागेशचा मेनाचा पुतळा एक बनवताय आता, नागेशचा मेनाचा पुतळा.
काही मोठी गोष्ट नाही.
बघूयात कधी बनवतायत ते. पण असं आहे, तुम्हाला ते मी व्हिडिओ दाखवेल त्यांचं जेव्हा ते सगळं पूर्ण होईल ना, की असं कॉलममधून असं बाहेर येते तोडून वगैरे, त्यावेळेस मी दाखवेल. ते भारी होणार आहे. पण ते तुम्हाला मी आत्ता दाखवलं, मागे एक व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये ॲक्च्युली ते त्याचे जे दात किंवा ते नरसिंहाचे जे दात आहेत किंवा जे चेहरा आहे, इथले केसची स्टाईल आहे, हे सगळं असं म्हणजे हुबेहूब बनवलं आहे. म्हणजे मला तर फार आवडलं. तुम्हाला कसं काय आवडलं का किंवा कसं वाटलं ते नरसिंहाचं सुयोग भाऊंनी केलेलं, ते पण कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. म्हणजे आम्हाला तसं सुयोग भाईंना कळेल की बाबा कसं झालं आहे काय. म्हणजे ॲक्च्युली ते चांगलंच झालेलं आहे, पण तुमच्या कमेंट सांगा की कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटलं, कसं वाटतंय कसं नाही ते. तर मग हा होता विषय सगळा आजचा. ठीक आहे, चॅनल तुम्ही जर पाहत असाल तर सबस्क्राईब करत राहा. काही आवडत नसेल तर ते सांगा कमेंट्समध्ये, आणि शेअर करा, लाईक करा त्या आपल्या व्हिडिओला. ठीक आहे, भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.